तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नांदेडमध्ये तेलंगणातील नव्या हळदीचा श्री गणेशा लिलावात मिळाला बारा हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल भाव. आल्याचा ठसका, उत्पादकांना धसका, बाजारभाव घटले, शेतकऱ्यांचे डोळे दाटले. एक टन आले काढणीसाठी चारशे रुपये मजुरी. बांगलादेशाकडून कांदा आयातीवर दहा टक्के आयात शुल्क, निर्यातीवर परिणाम होणार, शेतकरी अडचणीत. सरकार जमा झालेल्या जमिनी मिळणार शेतकऱ्यांना, आकारी पड जमिनीबाबत निर्णय. पुणे जिल्ह्यातील पाचशे शेतकऱ्यांना मिळणार मालकी हक्क. ठिबक घोटाळ्याचा मागवला अहवाल, कृषी आयुक्तालय जाणार प्रकरणाच्या मुळाशी. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचे अनुदान लाटल्यासंबंधी दडपलेल्या प्रकरणाचा अहवाल कृषी आयुक्तालयाने मागवला आहे आणि यामुळे गैरव्यवहारातील इतर दोषींची नावे बाहेर येण्याची शक्यता आहे. लाल मिरची उत्पादक शेतकरी संकटात, रोगाच्या प्रादुर्भावाने उत्पादनात घट, शेतकऱ्यांमध्ये पसरले चिंतेचे सावट. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारी आधी मिळणार हप्ता, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. गावातल्या सेतूतूनच डिजिटल कागदपत्र, जुन्या नकला मिळणं झालं सोपं, एकोणीसशे एकोणतीस पासूनचे कागदपत्रे मिळणार. मिरचीची घसरण, भाव क्विंटल मागे शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत घसरले. लाल मिरचीने शेतकरी व्यापाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, तीन महिन्यांपासून बाजार समितीत आवक कमी. सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर, आश्वासन पूर्तीबाबत शब्दही काढला जात नसल्यामुळे शेतकरी विवंचनेत. सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी अजून कर्जमाफीविषयी शब्दही काढला नाही. तर दुसरीकडे शेतीमालाचे भाव पडल्याने उत्पादन खर्चही निघत नाही, तर कर्ज कसे भरणार या विवंचनेत शेतकरी आहेत. बी एस एन एलला मिळाले पन्नास हजार नवीन ग्राहक. जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोबाईल सिग्नल नसलेल्या भागात मनोरे बसवल्याचा परिणाम. शक्तीपीठ महामार्गाविरोधात चोवीस जानेवारीला राज्यव्यापी आंदोलन, बारा जिल्ह्यातील शेतकरी एकवटणार. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला मांडणार, अजित पवार यांची माहिती. तुरीचा उतारा घटला, शेतकरी हताश. एकरी दीड ते दोन क्विंटलच उत्पादन, धुके व ढगाळी वातावरणाचा तुरीला जबर फटका. सिंचन विहीर मंजुरीसाठी पैसे मागणाऱ्यांना झोडपून काढा, योजनेच्या अनियमिततेवरून तुपकर आक्रमक, सीईओंच्या दालनात ठिय्या. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे गावे, वाड्या व वस्त्या टंचाईमुक्त. पावणे तीन कोटींचा पाणी टंचाई निवारणाचा आराखडा. संभाव्य टंचाईग्रस्तमध्ये दोनशे एकोणचाळीस गावे, वाड्या व वस्त्यांचा समावेश. मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्पाला गायरान जमीन देण्यास मानेगाव ग्रामस्थांचा विरोध, तूर्तास कार्यवाही थांबवली. मानेगाव ग्रामस्थांच्या चर्चेनंतर पथक फिरकले माघारी. हळद पीक नामशेष होण्याच्या मार्गावर, ना नफा ना तोटाची स्थिती. शिरोळला पंधरा एकरवर लागवड.
धुळे जिल्ह्यात हमाल मापाडी संघटनेच्या आंदोलनाने कृषी उत्पन्न बाजार समिती बेमुदत बंद. बाजार समितीच्या गेटसमोर धरणे आंदोलन. धरणगाव परिसरात कापसाची आवक घटल्याने जिनिंग उद्योग संकटात. शेतकऱ्यांची उत्पादक क्षमता घटल्याने निर्यातीवर परिणाम. बारामतीत पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. कृषिक दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनाने शानदार उद्घाटन. I C A आरने बदलली देशातील डझनभर संस्थांची नावे. शॉर्टफॉर्म एकसारखा असल्याने कामकाजात अडचण. लाल कांद्याची बावीस हजार क्विंटल आवक. उमराणे बाजार समितीत लिलाव पूर्ववत, दरामध्ये दोनशे रुपयांची घसरण. पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद व्हाव्यात, वाढत्या प्रदूषणावर समिती नेमण्याचे हायकोर्टाचे आदेश. शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम, मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा संघर्ष समितीचा इशारा. बळीराजाच्या पदरात दोन हजार सहाशे बेचाळीस कोटींचे अर्थसहाय्य. यंदाच्या खरीप व रब्बी हंगामातील बँकांनी केला अठ्ठ्याऐंशी टक्के पतपुरवठा. पावणे तीन लाख शेतकऱ्यांना मदत. घटत्या साखर उत्पादनाने चिंता. गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात वीस लाख टनांनी घट. निर्यातीबाबतही संभ्रम. नवा माल येताच तूरडाळीचे दर घसरले. तूरडाळीच्या उत्पादनात वाढ. शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत. कर्ज परतफेडीचे प्रमाण घटले. आवास योजनेचे अनुदान ऑनलाईन मंजूर, तरी झोपडीत किती दिवस राहायचे? चालू आर्थिक वर्षात एकवीस हजार सातशे नव्याण्णव लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्याचे अनुदान वाटप. धान खरेदी जोरात, चुकाऱ्यांचे काय, शेतकऱ्यांचा सवाल. नागभीड तालुक्यात वीस हजार क्विंटल धान खरेदी, ऑनलाईन नोंदणी बंधनकारक. बँक खाते बंद, साहेब योजनेचा निधी गेला परत, लाभार्थ्यांची निराशा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना छत्तीस हजार एकशे बावन्न लाभार्थी पात्र. शेतकऱ्यांची होते धावपळ, साखर कारखाने ऊस नेण्यासाठी पुढे येईनात. गुऱ्हाळासाठी कमी भावात ऊस देण्याची शेतकऱ्यांवर आली वेळ. सांगली जिल्ह्यात एकेचाळीस गावातील जमिनींना मिळणार सर्वोत्तम सरकारी भाव. शक्तीपीठ महामार्गासाठी आटपाडीत सर्वाधिक दराची नोंद. पोकरा अंतर्गत कृषी उत्पादन यंत्रणा होणार विकसित. फुलंब्री तालुक्यात दुसऱ्या टप्प्यात बावीस गावांची निवड. पाच वर्षात शेतीच्या अनुषंगाने राबवले जाणार उपक्रम. हिंगोली जिल्ह्यात शासकीय केंद्रांवर शेतकरी रांगेत बारदाण्याची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचा बारदाना परत मिळणार का?
पाणी मीटर, सौरपंप शेतकऱ्यांच्या मुळावर, नदीकाठी रोहित्रे टिकेनात. मीटर व सौरपंपांचे काय, शेतकऱ्यांमधून संताप. कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर, दोन महिने उलटूनही कोणतीच हालचाल नाही. बँकांच्या कर्ज वसुलीवर होणार परिणाम. शेतकऱ्यांनो, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळणार विमा अग्रम, जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी. शक्तीपीठ महामार्ग जमिनीची मोजणी होऊ देणार नाही, शेतकऱ्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव. पैसे घरात एकालाच पीएम किसान योजना, एकोणीसवा हप्ता शनिवारी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. एकवीस जानेवारीला शेतकरी करणार दिल्लीकडे कूच, आंदोलन तापण्याची चिन्ह. कोलमची चव भारी, नवीन तांदूळ बाजारात दाखल, मागणी वाढल्यास दर वाढण्याची शक्यता. शेतकरी अपघात विमाला अनेक विघ्न, तेरा प्रकरणे प्रलंबित, त्रुटींच्या पूर्ततेस विलंब. बोनसचा आदेश केव्हा, ऑनलाईन नोंदणी अनिवार्य, धान खरेदीला एकतीस जानेवारीची डेडलाईन, शहात्तर हजार शेतकऱ्यांनी केली धानाची विक्री. बीड बाजारपेठेत राज्यातून रेशीम कोशांची आवक, सहा दिवसात तीनशे दोन क्विंटलपेक्षा जास्त आवक. स्मार्ट मीटरमध्ये एरर, बंद पडलेत मीटर, नागरिकांच्या विरोधामुळे महावितरणाने बदलले नाव, आता टीओडी मीटर म्हणून ओळखले जाणार. तापी जलधारा हतनूर धरणातून पाचवे आवर्तन, धरणात चौऱ्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के जलसाठा शिल्लक, भुसावळसह इतर तालुक्यांना फायदा. पोलिसांचे शेतकरी प्रेरणा अभियान कागदावरच, शेतीच्या वादातून सोलापूर जिल्ह्यात वर्षात आठ खून, दरमहा सरासरी वीस पेक्षा अधिक हाणामारीचे गुन्हे. प्रजासत्ताक दिनी होणार वाजगावी दारूबंदी ठराव, महिलांच्या मागणीला ग्रामस्थांचा पाठिंबा, तरुण पिढीला बर्बाद करणारी बाटली आडवी करणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.